बुद्ध पौर्णिमेनिमित्त विविध स्तरातून गौतम बुद्धांना अभिवादन करण्यात येत आहे. त्यातच कोल्हापुरातील पेठवडगाव येथील कला शिक्षक असलेल्या संतोष कांबळे यांनी 4 सेंटीमीटर म्हणजेच 1.5 इंच आकाराच्या छोट्या खडूवर गौतम बुद्धांची प्रतिकृती साकारून त्यांना अभिवादन केलंय. संतोष कांबळे हे मायक्रो आर्टिस्ट आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने छोट्या आकाराच्या, त्याचबरोबर खडूच्या सहाय्याने फळ्यावर रंगीबेरंगी अशा कलाकृती साकारण्याचे कसब त्यांनी आत्मसात केलंय. त्यातच आता त्यांनी फक्त 4 सेंटीमीटर आकाराच्या या खडूवर बोधिवृक्षाखाली बसलेल्या तथागत गौतम बुद्ध यांचे शिल्प साकारलंय.
मी कला शिक्षक म्हणून गेले कित्येक वर्ष शाळेमध्ये काम करतो. विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता फक्त खडू आणि फळा या व्यतिरिक्त कॅनव्हास, पेपर आणि खडू, रंगीत खडू याच्या माध्यमातून अनेक कलाकृती मी साकारण्याचा आजवर प्रयत्न केलेला आहे. गौतम बुद्धांना अभिवादन करण्यासाठी फक्त मी खडूच्या सहाय्यानं त्यांची कलाकृती साकारून त्यांना माझ्या वतीनं मी एक कलाकार म्हणून अभिवादन व्यक्त केलेलं आहे. अवघ्या 4 सेंटीमीटर असणाऱ्या या खडूमध्ये, म्हणजे 1.5 इंचाच्या खडूमध्ये फक्त सुईच्या साहाय्यानं भगवान गौतम बुद्धांची प्रतिकृती मी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कमीत कमी या कलाकृतीला एक 3 तास वेळ मला लागलेला आहे. अत्यंत बारकावे, कारण खडूचा आकार अत्यंत लहान असल्यामुळं मला त्यामध्ये बारकावे शोधण्याचा आणि साकारण्याचा जरासा वेळ घ्यावा लागला.
आजवर अनेक महापुरुष, नेते, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाजीप्रभू देशपांडे, श्रीराम लक्ष्मण, सीता हनुमान, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, विठ्ठल रुक्माई आदी देवदेवतांची देखील कलाकृती संतोष यांनी साकारली आहे. त्यातच आता त्यांच्या या खडूवर साकारण्यात आलेल्या गौतम बुद्धांच्या कलाकृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.